आपलं नाव काय सर?
नारायण बबन कांदळकर.
बरं, आपण झुलवा बागेला का झुलवा आणि गोल्डन सायकॉम कधीपासून वापरायला सुरुवात केली?
साहेब, बागाची सेटिंग झाली आणि तिथून पुढे चालू केलं.
बरं, झुलवा आणि गोल्डन सायकॉम वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
झुलवा आणि गोल्डन साईज वापरल्यामुळे साहेब असा फायदा झाला, मी आज 10, 5, 10, 11, 12 वर्ष झाले तसा बाग करतो, पण मला हे तुमचं झुलवा आणि गोल्डन साईज ज्यावेळेस कळालं, मी आणलं, मला बाग इतका माझा हिरवगार आणि इतका खर्च कमी झाला आहे साहेब माझा, का मी आता फक्त 10-26, 1846 आणि पोटॅश एवढं सोडून मी एकही वॉटर सप्लायची गुण आणली नाही साहेब तेव्हापासून. आता 6 महिने झालेत मी तेच तुमचं वापरतोय.
किती दिवसाला वापरताय?
ही 15 दिवसाला वापरतोय साहेब तुमचं ही गोल्डन.
15 दिवसाला वापरताय.
हो.
आपण ह्या ठिकाणी पाहू शकताय की यांच्या बागेमध्ये काय फरक झाला आहे गोल्डन सायकॉम झुलवा वापरल्यामुळं. अजून काय सांगू शकताल मामा, किंवा गोल्डन सायकॉम झुलवा वापरल्यामुळं फळामध्ये काय तुमचा फरक झाला, झाडामध्ये काय फरक पडला?
ही साईज साहेब सांगते, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला साईज सांगेन साहेब.
बरं, साईजमध्ये फरक चांगला पडला.
हो, साईज.
बरं, ही कशा पद्धतीने सोडताय, म्हणजे काय काय प्रोसिजर करताय सोडताना?
1000 लिटरची टाकी आहे साहेब. त्या 1000 लिटरच्या टाकीमध्ये मी 10-26 भिजाय टाकीतो, गुळ टाकीतो आणि तुमचं ती किट टाकून देतो त्याच्यामध्ये.
बरं.
2 दिवस भिजवून देतो आणि तिसऱ्या दिवशी सोडतो. परत तिसऱ्या दिवशीच लगेच गोण टाकायची, तुमचं त्याच्यातलं थोडंसं ठेवितो 200 लिटर शिल्लक, परत गुळ टाकीतो, परत सोडून देतो. असे 2 वेळेस करून मग तुमचं किट सोडितो परत असं.
बरं बरं.
अशा गोष्टी करतो साहेब.
गोल्डन सायकॉम झुलवा वापरल्यामुळे मामा तुमच्या बागेत आज फळाची साईज चांगली झाली.
हो.
त्याच्यामुळे तुमचा इतर रासायनिक खतावर जे खर्च होत होता तो पण पूर्णपणे कमी झाला.
निम्म्याने कमी झाला साहेब.
किती खर्च कमी झाला असेल अंदाजे तुम्ही सांगा?
निम्म्याने. माझा 10 लाख खर्च व्हायचा तर आता 5च लाख झाला.
5च लाख झाला.
15 लाख होत होता तर आता 8च लाख आलाय, असा फरक झाला साहेब.
असा फरक झाला आहे. बरं बरं बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा डाळिंबासाठी वापरावं का नाही त्यांनी?
हो. नक्की वापरावं साहेब.
ह्याचा काय फायदा होईल त्यांना?
फायदा कमी खर्चात उत्पादन ज्यादा.
कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त.
हो.
अजून दुसरा काय फरक वाटला बा गोल्डन सायकॉम झुलवा वापरल्यामुळं?
गोल्डन साहेबमुळे याची कॅनोपी एवढी भारी राहिली साहेब की माझ्या आतापर्यंत कधीच मला कॅनोपी नव्हती, अशी कॅनोपी राहिली साहेब.
बरं. किती वर्षापासून करताय डाळिंब?
12 वर्ष झाली साहेब.
12 वर्षे.
हो.
12 वर्षामध्ये असे प्रोडक्ट काय तुम्हाला मिळाले का बाबा?
नाही मिळाली, पहिल्यांदाच मिळाली साहेब. आणि ते मला कोणी तुमच्या कंपनीवाल्यांनी कोणी सांगितले नाही, इथे आमचे लक्ष्मण गावडे ते त्यांनी मला सांगितल्यामुळे मी वापरले, नंतर आपलं कॉन्टॅक्ट झाले साहेब. मी तर काही तुम्हाला माहिती नव्हतो किंवा काही माहिती नाही.
बरं, आपल्या मुलींची ओळख करून देताल तुम्ही या ठिकाणी काय काय करतात ते?
ही मुलगी मेडिकल झालेली, ती सुद्धा फवारणी साहेब.
बरं.
आणि ही BMS झालेली पोरगी.
काय नाव सांगाल तुमचं?
ह्या मुलीचं वर्षा नारायण कांदळकर आणि ह्या मुलीचं कविता नारायण कांदळकर.
बरं बरं. काय वाटतंय तुम्हाला मुलींना, काय वाटतंय आज बागामध्ये तुमच्या पप्पासोबत काम करताय तुम्ही?
पप्पासोबत काही नाही, वर्ष झाली आम्ही पप्पा करतात, खूप कष्ट करतात. मग आम्हाला पण वाटतं की त्यांच्यासोबत त्यांना थोडा हातभार लावावा, पण चांगलं आहे, यूज करतो पप्पा.
माल चांगला येतो साहेब.
माल वगैरे चांगला आहे आमचा.
या ठिकाणी आपण पाहू शकताय की आज मुलीसुद्धा शेतीमध्ये काम करायला मागं पुढं नाहीत, हे मला आज दाखवायचं होतं या व्हिडिओमार्फत. धन्यवाद सर. तुम्ही ECOALA AGRO TECHचे गोल्डन सायकॉमन झुलवा वापरलं त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो. इथून पुढं पण तुम्ही वापराल अशी आशा करतो. काय सांगचाल मामा?
हो, वापरणारच साहेब, सोडणारच नाही तुम्हाला. <laughs> हो.
बरं बरं बरं, धन्यवाद.